तर कोल्हापूरमधल्या संभाजीनगर येथील कामगार चाळ बिल्डिंगचा काही भाग कोसळलाय. महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांची कामगार चाळीतील सर्व इमारती या धोकादायक होत्या. त्यातील एका इमारतीचा भाग कोसळलाय. सुदैवानं जीवितहानी यामध्ये झाली नाहीये. आणि पुढारी न्यूजनं चारच दिवसांपूर्वी इमारत धोकादायक असल्याची बातमी सुद्धा दिलेली होती. पुन्हा एकदा मी शेखर यांच्याकडे जाते. शेखर, आपण दृश्य बघतोय, आपणच खरं तर ही इमारत धोकादायक असल्याची बातमी दाखवलेली होती आणि हा, याच बिल्डिंगचा हा काही भाग कोसळल्याचे हे दृश्य.
गौरी, बरोबर आहे. कोल्हापुरातल्या संभाजीनगर परिसरामध्ये ही चाळ आहे, कामगार चाळ म्हटली जाते आणि त्या ठिकाणी एकूण पाच इमारती आहेत. त्या पाच इमारतींपैकी एक इमारत जी आहे ती त्याचा काही भाग जो आहे तो आज कोसळलेला आहे. एकाच्या घरातली दृश्य देखील आपण पाहतो, ज्यामध्ये काही स्लॅब पूर्णपणे कोसळलेला आहे, खिडकीचा भाग पूर्णपणे कोसळलेला आहे.
हम्म
एकूण पाचही इमारती ज्या आहेत त्या धोकादायक बनलेल्या आहेत आणि या संदर्भातलं वृत्त जे आहे ते दैनिक पुढारी आणि pudhari news या दोघांनी आपण त्या ठिकाणी दाखवलं होतं. या संदर्भात आवाज उठवला होता, मात्र त्या ठिकाणी काहींना नोटीस देखील दिली असल्या संदर्भातली माहिती आयुक्तांनी दिली होती. मात्र त्या ठिकाणी आता प्रशासन काय नेमक्या हालचाली करणार आहेत. जवळपास चाळीस कुटुंब या संपूर्ण चाळीमध्ये राहतात, त्यामुळं या चाळीमध्ये राहणाऱ्यांच्या जीवाचा धोका देखील खरं तर त्या ठिकाणी आहे. अनेकांचा जीव टांगणीला लावून त्या ठिकाणी राहताना अनेक जण पाहायला मिळतात. त्यामुळे निश्चितच आहे या सगळ्यांच्या स्थलांतरणाचा आणि प्रशासन नेमकं काय भूमिका घेणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. कारण आज सुदैवाने यामधल्या कोणाचीही जीवितहानी त्या ठिकाणी झाली नसली तरी एक वृद्ध महिला ज्या ठिकाणी हा भाग कोसळलेला आहे त्या घरामध्ये एक वृद्ध महिला राहत होती अशी देखील माहिती मिळते. त्यामुळं प्रशासन या सगळ्यांच्या बाबतीत आता कसा निर्णय घेणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. कोल्हापूरमधील एक इमारत ही आपण सध्या पाहतोय, एक चाळ पाहतोय, मात्र अशा अनेक इमारती कोल्हापूर शहरामध्ये आहेत ज्या धोकादायक बनलेल्या आहेत आणि त्या अनेक इमारतींना नोटीस देखील प्रशासनाकडून पाठवण्यात आलेली आहेत.
नक्कीच
मात्र या संपूर्ण
नक्कीच प्रशासन यावर नेमकं काय निर्णय घेतंय बघणं महत्त्वाचं असेल. शेखर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.